आज लाभ येथे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आपल्या सर्वांचे नेते या विधानसभेचे कर्तव्याध्यक्ष आणि लाडके आमदार माननीय कैलासवासी शिवाजीराव कडिले साहेबांना श्रद्धांजली वाहण्याकरता तसेच आपल्या संघटनात्मक बैठकीच्या दृष्टिकोनातून उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले कुटुंब प्रमुख या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटेसाहेब ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सुभाष पाणीसाहेब माननीय आमदार संग्राम भाय्या जगताप व्यासपीठावरील कर्डिले साहेबांवर प्रेम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी आलेले आमच्या माता भगिनी सर्व कार्यकर्ते आलेले सर्व सन्मान्य पत्रकार आणि माता छोटा भाऊ अक्षय या कार्यक्रमाच्या का निमित्ताने बोलण्यासारखं बरच काही आहे साहेबांच्या बद्दल बोलायचं जर ठरलं तर कित्येक दिवस कमी पडतील हे फक्त मला माहिती आज या बैठकीला व्यासपीठावर माननीय विखे पाटील साहेब आहेत जे त्यांना रणिले साहेब नेते मानत होते म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकत नाही मी मुलगा म्हणून होतो मैत्री मैत्री का कार्यकर्ता म्हणून होतो मला असं वाटत की आमच्या दोघांचं नातं खर शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्यादा जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला पहिल्यांदा आपल्या नातामध्ये शोधतो मैत्रीला वय नाही मैत्रीला पक्ष नाही मैत्रीला जात नाही मैत्रीला वेळ नाही मैत्रीला पक्ष नाही अशा प्रकारची मैत्री जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लाभ गेला ला। हे मला आपल्याला बद्दाम सांग आज ज्या कडले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अख्खे जिल्ह्यामध्ये सगळे काम होत होते या कडिले साहेबांना बरेचसे लोक आदरयुक्त भीती म्हणून त्यांच्याकडे पाहिजे अक्षेमध्ये देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती संग्रांती देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती पण मी त्यांच्या खांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघांनी इतका विनोद एकामेका बरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला असेल आम्ही आमच्या जीवनामध्ये कितीही तणाव असतात राजकारणामध्ये आम्ही पराभूत झालो बर तेही निवडून आले जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असला तर गर्डिले साहेब आणि मी जेव्हा हे घेतो आम्ही असा एकही क्षण एक असा एक झाला नाही जेव्हा आम्ही हसलो नव्हतो मन मोकळ असायचं आनंदात असायच अशा प्रकारचा राजकारणी दिलखुलास या मध्ये पुन्हा कधी जन्माला यायचा नाही हे आवर्जून तुम्हाला सांगू राजकारणामध्ये असणारे मनामध्ये सगळ्या गोष्टी दाबून ठेवणारे आत्मनी एक वेगळी भावना आणि बाहेरून एक वेगळी भावना असणारे असं केलेले आहे कुठली गोष्ट कुठल्या वेळी कशी केली गेली पाहिजे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं या अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल पक्ष म्हणून भारतीय आमदार म्हणून रावरी मतदारसंघाच्या जनतेच झालं सहकारी म्हणून विखे पाटील साहेबांच झालं सगळ्यात मोठं नुकसान त्यांच्या जाणारी कोणाचं झालं असेल तर माझं झालंय कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे जे परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे ते मी शब्दात सुद्धा आपल्याकडून मांडू शकतो तो संबंध आणि त्याचं वर्णन करण्या शक्य आणि त्या संबंधाला शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवणे आणि अक्षयची पूर्ण जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील यांना सांगण्यासारखं काही नाही हे बोलायची आवश्यकता नाही पण राजकारणामध्ये बोलल्याशिवाय लोक त्याचा अर्थ वेगळा राहत हे आजचं राजकारण आहे राजकारणाबाबतीत आज मी काय बोलणार नाही आणि जेव्हाही वडील माझ्या स्टेज असतात मीही बोलत नाही साहेबांच्या सगळ्यांना हसूनच इथून जाणार हे कारण की ते सातत्याने म्हणायचे की किती जरी संकट आलं तरी आपण हसत राहिलं पाहिजे आणि आपण सगळे त्यांच्या परिवाराच्या सदस्य आहोत आणि म्हणून त्या जर आपण आनंदात राहिलो नाही तर अक्षयला धीर सुद्धा देऊ शकणार नाही आणि ही जबाबदारी आपल्याला अंतर्मनात तरी दुःख असेल तरी चेहऱ्यावर आपल्याला हसू कायम ठेवा लागेल ही आपली जबाबदारी आणि म्हणून संघटनात्मक दृष्टिकोनातून आजचे ही बैठक येणाऱ्या गावी नगरपंचायतीच्या निवडणूक असेल स्थानिक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक असेल उद्या सकाळी ज्याच्या शहरामध्ये उमेदवारी करायची असेल आम्ही एक समितीची घोषणा करणार आहोत त्या समितीमध्ये साहेबांबरोबर कार्यरत असणारे रावली शहरामधले प्रमुख कार्यकर्त्यांची आपण यादी बनवली ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी त्या लोकांकडे आपली इच्छा व्यक्त करायची आहे तुम्हाला उमेदवार व्हायचा असेल त्यासाठी तुम्हाला अक्षयकडे जायची गरज नाही माझ्याकडे जायची गरज नाही आपण त्या समितीचे सदस्य जे बनवलेले आहेत त्या समस्याच्या सदस्यांकडे समितीच्या सदस्यांकडे आपण आपली इच्छा व्यक्त करतो आणि ती इच्छा व्यक्त झाल्यानंतर पुढे काय निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा अक्षय असेल मी असेल पाटील साहेब माननीय नामदार साहेब आम्ही बसून मिळून या नगर पंचायती संदर्भात निर्णय घेऊ पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की या निवडणुकीला सामोरे जाताना फक्त आणि फक्त एक विचार केला जाईल आपल्यामध्ये सगळ्यात मोठा दोष आहे की आपण कुठेही त्यांच्या भेट घेतली येथे याची भेट घेतली हा इकडे जाणार आहे तो तिकडे जाणार आहे कोणी कुठे जाणार नाही जो व्यक्ती कडगेले साहेबांना मान्य नाही तो आपल्या आप पॅनेल मध्ये नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो आज निवडणूक पाहिजे नाहीच ಇಲ್ಲಿ हुडू कडगेले साहेबांचो आणि ही निवडणूक कडगेले साहेबांच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक भावनेचा आदर करतच पूर्ण होरा जो निर्देश कडगेले साहेबांनी दिला असेल जी संकल्पना कडगेले साहेबांची असेल त्या संकल्पनेतून ज्या सगळ्या निवडणुका त्या विधानसभेच्या असतील त्या आपल्या नगर पातर्डी आणि राहुरी तालुक्याच्या अक्षरा सूचना केली असेल जे जे खडले साहेबांनी मला सूचना केली असेल जे जे खडले साहेबांनी जिल्हाध्यक्षांना सूचना केल्या असतील अशा सगळ्या सूचनाची अंमलबजावणी करतच आपल्याला पुढे जायचं आणि म्हणून आपण या आचारसंहितेच उल्लंघन करणार नाही अशी माझी माफक अपेक्षा आहे आपल्यावर संकट जरी आला असेल तर संघटना पुन्हा एकदा कामाला लागेल आणि राऊरी नगर परिषदेवर महायुतीचा छंडाला या राऊरी आदरणीय नगर तालुक्याच्या जा प्रत्येक जागेवर घडले दिले सरपंचा सा दिलेला व्यक्ती निवडून यावा हीच त्यांची खरी श्रद्धांजली आणि ही श्रद्धांजली जर आपल्याला द्यायची असेल तर आपल्याला उघडावं लागेल थांबून चालणार नाही थांबून चालणार नाही आशयाला बरोबर घेऊ आशयाच्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण एक संघ लावून एक परिवार म्हणून माननीय फडणवीस साहेबांना शोभेल त्यांच्या कार्याला शोभेल असाच प्रकारचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या बाजूने आपण देण्याचा प्रयत्न करू आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की स्वप्न पूर्ण करण्यासाठी विखे पाटील परिवार पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी यामध्ये कुठली शंका असल्याचं काही कारण नाही त्यामुळे उद्यापासून आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि गडले साहेबांचे राहिलेल्या सगळे स्वप्न या पुढच्या सहा महिन्यामध्ये त्यांचं स्वप्न होतं रावली शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा <Naruto> रावळी शहरामध्ये नवीन पोलीस स्टेशनचं निर्माण व्हावं हो, आपण नवीन स्टेशनचं निर्माण ज्या ज्या संकल्पना आणि स्वप्न त्यांनी रावळी तालुक्याच्या जनतेसाठी पाहिलं होतं त्यांचं स्वप्न होतं की रावळी तालुक्यामध्ये पाताडी तालुक्यामध्ये गांभुली दुरुस्ती झाली पाहिजे उद्या आम्ही त्याचं भूमिपूजन घेऊन पंधरा कोटी रुपयाचं भूमिपूजन हे गावांमध्ये अतिशय पावसामुळे खराब झालेल्या रस्त्यांचा विकास व्हावा जलसंपादन विभाग याच्या आठवड्यामध्ये अठ्ठावीस कोटी रुपयाचं निविदा प्रसिद्ध करून त्या रस्त्याचं काम आपण आधी घेणार आहोत आणि म्हणून त्यांच्या स्वप्न पूर्ती करायची जबाबदारी आमची राऊ तालुक्यासाठी होती जी संकल्पना त्यांची नगर तालुक्यासाठी होती जी, जी संकल्पना त्यांची या पुढच्या पिढीला पुढच्या भविष्य देण्याची होती ती आम्ही मिळून एक परिवार म्हणून आपल्या या सगळ्या भागांमध्ये विकास करत हा विकास अभिरत्रपणे चालत नाही त्यांनी दिलेले का काम त्यांची काम करायची पद्धत कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम मी म्हणू शकत नाही की आपण कडले साहेबांसारखं काम करू शकतो कडले साहेबांसारखं काम अशाही करू शकत नाही करू शकत नाही सारखा समाजामध्ये स्वतःला झोपून देणारा व्यक्ती जस का जन्माला येतो या जिल्ह्यामध्ये ना अमलक साहेबांसारखा समाज उपयोगी व्यक्ती होता ना भविष्यामध्ये गडले साहेबांसारखा कधी समाज उपयोगी व्यक्ती या जिल्ह्यामध्ये जन्माला ही हे त्यांच्या कार्याला पण आवडत सांगू शकतो कोणी शिवाजीराव उपकडे लावू शकत नाही पण आपल्याला अक्षर शिवाजी कडले करायचं आहे की यासाठी आपल्याला ताकद द्यायची हे आणि यासाठी मी असेल संग्राम असेल ही आमची जबाबदारी आहे ही जबाबदारी पार पाडत आम्ही एक संघ राहू जेवढं आपल्या परीने शक्य असेल हे काम आमच्या दोघांचं नाही हे एक काम एका पारपत्र्याचं नाही एक हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे त्याचं काम खडले साहेबांनी एकदा जाऊन एका फोनवर केलं असेल हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे त्याचं ऍडमिशन असेल त्याची डीपी असेल त्याचा रस्ता असेल जर पाण्याचं कनेक्शन असेल त्याला काम मिळालं असेल अशा प्रत्येक व्यक्तीनं अंतर्मनातली भावना घेऊन जर काम केलं तर या ठिकाणी गावरीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत अडचण येणार नाही मग तो कुठलाही विश्वास आणि गटेले साहेबांनी जसं सातत्याने गावरी कारखाना चालण्यासाठी तो सहकार्याची भूमिका निभवतो मी अशाच्या वतीने सांगतो आमच्या संघटनेच्या वतीने सांगतो गिरावली तालुका सहकारी साखर कारखाना चालवण्यासाठी जे काही सहकार्य सत्ताधारी पक्षाला लागेल ते सगळं सहकार्य आक्षेपण करेल तुझे विजेपण करेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कारण की जे काम जे स्वप्न साहेबांनी पाहिलं ते प्रत्येक स्वप्न आम्ही साकार करू मिळून साकार करू अनेक असेही होते जे बऱ्यापैकी समन्वय कसा होणार नाही समन्वय कसा दूषित असेल कसा करत्र येणार नाही असेही लोक या तालुक्याला आमची रणनीती असेल की मी का सांगणार लोकांना असं वाटायचं की ते आम्हाला मूर्ख म्हणून होते पण आम्हाला दोघांना होता आम्ही काय करतो त्यामुळे माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की लाभा लावी करायचं काम कमी करा <laughs> अक्षर जाऊन सांगायचं मला जाऊन सांगायचं मला काहीतरी पूस लावायची त्याला काहीतरी पूस लावायची मी काही जरी केलं अक्षय कडले आणि सुजय विखे एक संघ राहणार आणि आम्ही पूर्ण चाचणी उतरणार या बाबतीत मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही आणि म्हणून मी स्वतःला पण नेहमी सांगतो आणि अक्षरला नेहमी सांगेल की कुठल्याही प्रकारे कानावर कुणीही गोष्ट मी केलेली तुम्हाला पटत असेल तरी मला लगेच फोन लावून सांगायचं आणि विचारायचं की दादा तुम्ही हे सांगितलं आहे का समन्वय घेऊन राजकारणामध्ये असतं तुमच्या गाडीत सगळ्यात तुम्ही अक्षयला आवडू सांगेल सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये सगळ्यात पहिला सावध राहायचं सावधान सांगतो तो काही बसतो इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात मला नजर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात ठीक की मी पडलो पराभूत झालो जीवनात तुम्ही भरपूर शिकलो यात मागच्या सुरुवात करतोय पण म्हणून मला तुला विनंती कोणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारलं की हे तुम्ही केलंय का नव्याण्णव टक्के माझं उत्तर नाहीत असणार पण तरी शुद्ध असं कुठलंही काम कुठलंही वाक्य कुठलाही शब्द जो आपल्या विश्वासाला तडा दे असा कुठलाही वाक्य कुठलाही शब्द तो घडले सांगा विश्वास घ्या पण दिसेल ते काम तुझे विजय कधीही करणार नाही आणि म्हणून हे नुसतं त्याच्या गाडीत बसणाऱ्या माणसाला नाही माझ्या गाडीत बसणाऱ्या माणसांना पण सांगतो जर माझ्या कानाला तुम्ही लागले लोक विश्ते राजकीय विश्लेषण फार आवडतं काला आपण असं केलं पाहिजे अशी परिस्थिती होईल कशी परिस्थिती गंभीर आहे गावात तो ग्राहमान पडलेला आहे आणि तो विनासारखं विश्लेषण चालू आहे बरं त्याला केला या विश्लेषकांपासून जर तो सा झाला भविष्यात कालावधीचा आईला नाही सगळ्यात मोठा पुढाली नर्सिंग ठेवण तुम्हाला हे गोल गोल बोलत नाही पण गोळी पण बोलत तू माझा छोटा भाऊ आहे सगळ्या समोरच तुला सांग या सगळ्या प्रक्रियेमध्ये या निवडणुकीमध्ये उद्या झालेल्या समितीला आपले आपले नाव सांगा फार पुढे जाऊ नका राजकारणामध्ये एक वाक्य आहे जे मी माझ्या पंचवीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये ऐकले मी आता फार पुढे देऊन केली पुढे जाऊन मिळवायची आपल्याला पातळ म्हणून जायची आवश्यकता नाही थांबून घ्या मला एकतर अवघड काढायला तो म्हणला मी नगरपालिकेची तयारी केली मला तिकीट पाहिजे म्हणत काय केलंय तो म्हणला मी दिवाळीला कराड वाटले अरे बाबा कराड वाटून जर नगरसेवक झाला असता तो आचार्य असा असतो फराराचा की त्याच्याकडे शंकर पाळायचे सगळ्यांच वाटलं होत आज फक्त कमळा म्हणून कमळाचा फोटो उद्या फोटो लोकांकडे सगळ्यांचे शंकर आले सगळ्यांच्या चकले आले म्हणून तुम्ही चकली दिली म्हणून नगरसेवक काढून टाका फार पुढं करू नका समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घे त्या निर्णयाला मान देत आपण सामोरे जाऊ जाऊ आणि लोक प्रत्येकाला तुमच्या काही नाही संघटनेमध्ये आपल्याला काही ठराविक आदेशाला बाधील जाऊन पुढे काम करावं लागतं तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढी मी विनंती करतो मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची शोकसभा शेवटची श्रद्धांजली याच्या पुढे घरी श्रद्धांजली या नगर परिषदेवर फडकला ही साहेबांना श्रद्धांजली तर साहेबांप्रती आपलं प्रेम आणि तीच साहेबांप्रती आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल हे बाकी ठीक आहे बाकी लोक मीटिंग घेता महिलेला घेता सगळ्यांना काय बरं पडतो भूमिका जाहीर करते जाहीर करते तुम्ही जा का आम्ही आहोत पालकमंत्री मोदय आहेत आणि आम्ही सगळेजण त्या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमाला गंभीरपणे उभं राहू ही ग्वाही मी आपल्याला देतो परत एकदा मी माझ्या नेत्याला माझ्या मित्राला अंतर्मनाला भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब असतील तिथून आपल्यावर लक्ष ठेवून आहे त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे त्यांचा लक्ष अक्षय वेगवेगळा आहे आणि त्यांचा पाठबळ घेऊनच आपण प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद एकत्रित करू हा विश्वास व्यक्त करून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम